माजी आमदार अमरसिंह पंडित माजी आमदार संजय दौंड कल्याण राखाडे पापा मोदी डॉक्टर योगेश क्षीरसागर अमर नायकोडे अशोक डग फारूक शेख अशोक हिंगे रमेश आडोजकर प्रज्ञाताई खोसरे बाबनराव गवते शेख तय्यम माधव निर्मल दत्ता पाटील मुजी पठाण अजिंक्य अनिराव अनेक माझ्या बीड शहरातले आणि बीड जिल्ह्यातल्या सहा विधानसभा मतदारसंघातले उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी कार्यकर्ते चुकून कुणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर ते सगळेच माझे मान्यवर महिला भगिनी महिला अध्यक्ष सेलचे सर्व प्रमुख जमलेल्या भगिनी पत्रकार मित्रांनो बंधू भगिनीन तरुण मित्रांनो आज मी पहिल्यांदाच पालकमंत्री या नात्याने बीडच्या परिसरामध्ये येतोय अजित पवार कार्यकर्त्यांना तर मला वाजता मी फक्त अधिकाऱ्यांची एक बैठक लावलेली आहे परंतु त्याच्या आधी संघटनेच्या ऑफिसमध्ये एक चांगल्या प्रकारचं ऑफिस सगळ्यांनी मिळून इथं केलेलं आहे आणि म्हणून राजेश्वर चव्हाण असतील अमरसे पंडित असतील इतर काही सहकारी असतील त्यांनी मला विनंती केलेली होती की दादा तुम्ही पहिल्यांदाच येत आहे तर पक्षाच्या कार्यालयाला पण भेट द्या मला आज खूप माझा टाईट कार्यक्रम आहे मला दुपारपर्यंत बीडमध्ये थांबायचं दुपारनं पुन्हा पुण्याला आहे पुण्याच्या डीपीसी पण घ्यायच्या कारण अधिवेशन केंद्र सरकारचं सुरू होत आहे आणि खासदार लोकांना तिथं जावं लागतं त्याच्या जा आत मला ह्या सगळ्या मिटिंग संपायच्या होत्या आणि मी लवकरच राज्याच्या सगळ्या डीपीसीची मीटिंग त्या त्या जिल्ह्याला उद्याच्या अर्थसंकल्पामध्ये साधारण किती निधी द्यायचा काय द्यायचा त्याबद्दलचं बरंच काही काम करावं लागतं आणि म्हणून थोडंसं ह्या सगळ्या कामाच्या मध्ये मी सध्या आहे आज इथं आल्यानंतर ज्या प्रेमाने तुम्ही सगळ्यांनी स्वागत केलं त्याबद्दल मी आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो कालच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्त विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सहा विधानसभा मतदारसंघात खरं साईच्या साई जागा महायुतीच्या येणं गरजेचं होतं तशा पद्धतीची परिस्थिती पण होती परंतु दुर्दैवानी दु बीड शहरातली जागा काउंटिंगला सुरुवातीला अनेक वेळ आपली पुढं असताना नंतर मागं पडली आणि डॉक्टर योगेश तिचा पराभूत झाले बाकीच्या पाच ठिकाणी महायुतीचे उमेदवार निवडून आले त्या भागातल्या सगळ्या माझ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांचं मतदारांचं सगळ्या सहकारी मित्रांचं मी मनापासून अभिनंदन करतो मनापासून कौतुक करतो आणि शहरामध्ये आपल्याला अपयश जरी आलेलं असलं तरी अपयशाने खचून न जाता पुन्हा एकदा आपल्याला नव्या उमेदीनं ना। येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कसं कर काम करता येईल आणि लोकांचा विश्वास कसा कर संपादन करता येईल याबद्दलचा प्रयत्न करू मित्रांनो एकंदरीतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका पहिल्यापासून तुम्हाला माहिती आहे सेक्युलर विचारधारा घेऊन आपण पुढं चाललेलो आहे आपले स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जी महाराष्ट्राची जडणघडण केलेली आहे सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असावा वैचारिक बैठक महाराष्ट्राची कशी असावी ते एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये काम करत असताना सत्ताधारी लोकांनी कसं काम केलं पाहिजे याबद्दलचा आदर्श हा उभ्या देशाला उभ्या महाराष्ट्राला साहेबांनी दिला आणि त्याच रस्त्याने पुढं जाण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी करतोय महायुतीला प्रचंड अशा प्रकारचं बहुमत मिळालेलं आहे पाच वर्ष आपल्या हातामध्ये आपल्याला काम चांगल्या प्रकारे करायची बीडच्या परिसरामध्ये अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या बातम्या सध्या पेपरला आपण वाचत असतो त्याच्यामध्ये जिथं तथ्य असेल तिथं संबंधितांच्यावर कारवाई केली जाईल जिथं तथ्य नसेल त्या संदर्भामध्ये कारवाई करण्याचा प्रश्न येणार नाही पण मला इथं बसणाऱ्या इथं जिल्हाध्यक्ष आहेत तालुका अध्यक्ष आहेत महिला अध्यक्ष आहेत इतर वेगवेगळ्या सेलचे प्रमुख आहेत अनेक सहकारी आहेत मला त्यांना सगळ्यांना सांगायचंय बाबांनो माझी कामाची पद्धत थोडीशी वेगळी आहे ह्याच्यामध्ये उद्याच्याला कुठली कामं मंजूर झाली तर ती कामं दर्जेदार असली पाहिजे त्याच्यामध्ये जर वेळे प्रकार झाले तर मी सहन करणार नाही तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता मी जवळचा लांबचा असं काही बघणार नाही हा जनतेचा पैसा आहे मी आत्ताच माझ्या काही सहकाऱ्यांना सा सांगितलं जनतेचा सा पैसा सत्कारणी लागला पाहिजे तिथं कुठेही गडबड होता कामा नये कारण आपल्याकडं मर्यादित पैसा असतो आम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न करू केंद्राचा निधी कसा इथं जास्त आणता येईल राज्याचा निधी कसा जास्त देता येईल डीपीसीच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांचे प्रश्न आपल्याला कसे सोडवता येईल या सगळ्या गोष्टी आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून करू राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करू पण आपल्याकडनं पण कुठल्याही प्रकारची चूक होता कामा नये मी आता डिपार्टमेंटच्या पण वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे मी माझ्या पद्धतीनं त्यांना पण सांगणार आहे माझा अनेक वर्ष राज्याच्या राजकीय जीवनामध्ये माझं काम आहे मी एकोणीसशे ला पहिला खासदार झालो होतो बारामतीचा आणि नंतर आठ वेळेला आमदार झालेलो आहे त्याच्यामुळं मी माझे मतदारसंघ माझा जिल्हा मी जिथे जिथं मी पालकमंत्री म्हणून पूर्वी साताराला पाच वर्ष काम केलंय पुण्यामध्ये अनेक वर्ष काम केलेलं आहे मंत्री म्हणून मी परभणीला पण काम केलेलं आहे त्याच्यामुळं बीडच्या संदर्भामध्ये हे कष्टकरी समाज इथं मोठ्या प्रमाणावर राहतो मला काम करत असताना मी जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा कधीच विचार केलेला नाहीये जातीय सलोखा पण सगळ्यांनी ठेवला पाहिजे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा उद्याच्या एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती आहे आम्ही सगळेजण प्रमुख तिथं जातो शिवजयंतीला शिवनेरी किल्ल्यावर महाराजांच्या समोर तिथं नतमस्तक होतो जिथं महाराजांचा जन्म झालेला आहे तिथं जाऊन त्या ठिकाणी नतमस्तक होतो तो आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्याला पुढं जायचं आहे कुठंही अफवांच्यावर कृपा करून विश्वास ठेवू नका मात्र मी एक गोष्ट पुन्हा आपल्याला सगळ्यांना सांगेन जर कुणी कुठल्या गोष्टीमध्ये जबाबदार असेल जर कुणी तिथं कुठेतरी वेळीवाकडे प्रकार केलेले असतील मी आपल्याला सगळ्यांना सांगतो विकासाची कामं करत असताना कुणी कुणाला खंडणी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये माझ्या ते कानावर आल्यानंतर त्याच्यामध्ये मकोका लावायला पण मी मागं पुढं बघणार नाही मी कुठल्याही टोकाची भूमिका घेईन मी आधीच देवेंद्रजा सांगितलं होतं की मला इकडचं देत असताना त्या संदर्भामध्ये सगळ्यांनी चांगल्या कामाला साथ दिली पाहिजे त्याच्यात कुठलंही मी अधिकारी पण बघणार आहेत काही काही अधिकारी इथं बरेच वर्ष राहिलेले आहेत त्याच्यामध्ये पण मी दुरुस्ती करणार आहे मी सुरुवातीला सांगितलं मी भेदभाव करत नाही पण ज्या चुकीच्या पद्धतीत पूर्वापार चालत आलेले आहेत त्याला कुठंतरी आळा घातलाच गेला पाहिजे जर चालत आलेले असतील तर कुणी त्याच्यामध्ये मी म्हणेल ते कारण आम्ही बघतो कधी कधी टीव्हीला वगैरे दाखवलं जातं चॅनलला कुणी रिव्हॉल्वर काढतं वर काही बन उडवतात कुणी इतर रिव्हॉल्व्हर वगैरे लावून फिरतात मी डिपार्टमेंटला सांगणार आहे जे कोणी वर रिव्हॉल्वर वरून फिरेल त्याचं लायसन्स कॅन्सल करायचं रिव्हॉल्व्हर हे तुमच्या स्वसंरक्षणाकरता किंवा तुम्ही वस्तीवर राहत असेल तर ट्वेलबोर्ड किंवा सिंगल बोर्ड जे काही तुम्हाला घ्यायचं आहे ते तुम्ही घरामध्ये ठेवली पाहिजे तिथं त्याचा वापर त्या बाबतीमध्ये केला पाहिजे घेणार नाही मी सगळ्याला नियम सारखा लावणार आहे ह्याच्यामध्ये मला टार्गेट करायचं नाही परंतु बदल झाला पाहिजे हे मलाही जाणवलं पाहिजे आणि इथल्या सर्वसामान्य नागरिकांना पण जाणवलं पाहिजे इथल्या लोकांनाही कळलं पाहिजे की नाही बाबा ह्याच्यामध्ये बदल आणि मी पुन्हा पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांगतो महिला भगिनी सांगतो सगळ्या माझ्या तरुण कार्यकर्त्यांना सांगतो वडीलधाऱ्यांना सांगतो आपलं आपलं स्वतःचं चारित्र्य स्वच्छ ठेवा आपल्या आपली प्रतिमा जनमानसामध्ये चांगली ठेवा प्रवृत्तीची लोक आपल्या आजूबाजूला अजिबात राहता कामा नये त्या संदर्भामध्ये पण काळजी सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये घ्या उद्याच्याला कुठल्या बाबतीमध्ये त्यांनी उपस्थित सांगणार आहे राजकीय हस्तक्षेप पोलीस लोक करत असताना मी होऊन देणार नाही महायुतीच्या कुणाकच्याकडनंच होऊन देणार नाही मी देवेंद्रजींना एकनाथरावांना पण विनंती करणार आहे की बाबा तिचा आपण अन्याय कुणावर होऊन द्यायचा नाही परंतु त्याच्यातनं कुणी भरडला पण जाता कामा नाही पण जो तुमच्या जवळचा असेल आणि तो चुकीचा वागेत असेल आणि हे नव्याचे नऊ दिवस नाही हे सातत्य पुढे राहिलं पाहिजे पुढच्या वेळेस येताना मी उपकामाच्या तयारीने येईल मी आल्यानंतर कामं वेगवेगळ्या भागात चाललेली आहे त्याची पाहणी करील आज मला काही लोक लोकांनी निवेदन दिलेले आहेत त्या निवेदनाची मी नोंद घेईन त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही ते पंचवीस पंधरा अमके तमके दहा लाख द्या पाच लाख ह्या चिरीमिरी वाटायला मी तिथे आलेलो नाहीये दिलेले पैसे ते आमदार निधीचे असतील ते खासदार निधीचे असतील ते जिल्हा वार्षिक योजनेचे असतील किंवा ते राज्य सरकारच्या असतील त्याच्या संदर्भामध्ये त्या सगळ्याचा विनियोग व्यवस्थितपणे खर्च त्या बाबतीमध्ये झाला पाहिजे आता जे काही स्टेटमेंट कुणाकुणाची चाललेली आहेत त्याच्यात किती तथ्य आहे किती सत्य आहे किती असत्य आहे त्याच्याबद्दलची चौकशी त्या ठिकाणी करू प्रत्येकाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार घटनेचे शिरोपकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे संविधानानं दिलेला आहे कायद्याने दिलेला आहे आणि घटनेने दिलेला आहे त्याबद्दल दुमत कुणाचंच असायचं सा कारण नाही पण उगीचंच नुसतं मी आलो की मला भला मोठा हार द्यायचा मला बुके द्यायचा मूर्त्या द्यायच्या पांढऱ्या रंगाची द्यायची विठ्ठलाची द्यायची पण त्यांनी काय सांगितले ते पण डोळ्यात समोर ठेवा ना साधू संतांचे काय विचार आहेत इतर काय गोष्टी आहेत आणि फार तुम्ही अपेक्षा ठरल्या आता काय दादा आलाय आता काय काळजी नाही तर ते डोक्यातनं काढा ते डोक्यातनं काढा मी जरी तुमच्या जवळचा असलो तरी चुकीचं वागू नका मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतो इथं अनेक जण माझ्या अनेक वर्षापासूनचे संबंध असणारे पण आहेत काही नवे पण कार्यकर्ते आलेले आहेत त्यांच्या ओळखी माझ्या होतील जेवढं मी येणं जाण माझं वाढेल त्या पद्धतीनं एकंदरीत गोष्टी वाढतील आणि स्वच्छ प्रतिमेचे राहावा लोकांनी असं म्हटलं पाहिजे की बाबा ही लोक व्यवस्थितपणे काम या पद्धतीनं आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू आपल्याला कुणाचाही अवमान करायचा त्याच्यामध्ये जसं येईल तसं व्यापाऱ्यांची एखादा मिटिंग घेत एकता घ्यायची डॉक्टर मंडळीची वकील मंडळींची व तुमचं काय म्हणजे तुमचं काय ठरणं आहे काम करताना फक्त पुढाऱ्यांना कामं केली जात नाही त्याच्यात वेगवेगळ्या क्षेत्रात परंतु ज्यांचा राजकारण संबंध नाही पण समाजकारणाशी संबंध आहे जनतेशी संबंध आहे काय त्यांच्या मनात काय आहे कधी का काही पत्रकार मित्रांना घेऊन व्हाव तुमच्या काही सूचना आहेत कधी काही साहित्यिक असतात काही कवी असतात वेगवेगळ्या क्षेत्रातले साहित्य कला संस्कृती अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग असतो त्या त्या पद्धतीनं आपल्या इथल्या इमारती काही मला आता दाखवत होते जिल्हा परिषदेची इमारत झाली ना आता ज्या काही चालू आहेत त्याचं पण एलिव्हेशन त्याचं साईड एलिव्हेशन ते कसं चांगलं राहील उद्या पन्नास शंभर वर्ष टिकले पाहिजे मी परवा जालन्याला पण गेलो होतो त्यावेळी जालन्याला पण मी माझ्या पद्धतीनं पाहणी गेले तिथल्या चीफ इंजिनियर आणि तिथल्या कलेक्टरला काय सांगायचं ते सांगितलं आता कालच चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं की कलेक्टरनी दर आठवड्याला काही गावांना व्हिजिट दिलं पाहिजे एक दिवसाला दिली पाहिजे कार्यक्रम त्या कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे त्या पद्धतीनं काम चाललंय का नाही कुठं काम आहे काय थांबलेलं आहे काय अडचण आहे मी नुसता आदेश देणार नाही त्यांची अडचण अडचण असेल तर ती मला दूर करावी लागेल सांगून कसं चालेल पोलिसांना इन्फ्रास्ट्रक्चर आहे का गाड्या आहेत का पोलीस स्टेशन आहेत का त्यांना जेवढा स्टाफ लागतो तेवढा स्टाफ आहे का तीच गोष्ट रेव्हेन्यू डिपार्टमेंटला तीच गोष्ट फॉरेस्ट असेल तीच गोष्ट पाण्याच्या योजना आता आपल्या शहरामध्ये इथं पण निवेदन दिली येताना योगेश पण मला गाडीत सांगत होता विक्रम आणि आमचा सतीश पण सांगत होता काल कॅबिनेटच्या वेळेस धनंजयने पण सांगितलं की दादा इथं बत्तीस छत्तीस कोट रुपये बिल चांगलंय आणि लाईटच बिल भरलं नाही जस शिस्तही लावा लागेल नियमाप्रमाणे आता त्याला एवढं बिल भरता येणार नाही मग त्याला आमते पाडायचे का त्याच्या दंड व्याज व्याज माफ करायचं का मी त्याच्याबद्दल कालच एक असेल ते मी माझ्या स्तरावर सोडेन जे मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत न्यावं लागेल ते मी मुख्यमंत्र्यांना सांगेन हे सांगताना लोकप्रतिनिधींना पण विश्वासात घेईन दोन मंत्रिमंडळात सहकार्य तुमच्या भागातले ते धनुंजय मुंडे आणि पंकजा त्यांनाही आम्ही विश्वासात घेऊ भेदभाव त्याच्यामध्ये केला जाणार नाही पण मी जर भेदभाव नाही केला तर मी ज्यांचं काम करतोय त्यांनी पण भेदभाव नाही केला पाहिजे नाही तर मी त्याचं काम करणार आणि ती खाली तिसरंच काहीतरी करणार तसला नाही मी कपून घेणार त्याला सरळ सांगणार हे तू जर दुटप्पे मारणार असेल तर मी काम करणार नाही काही साधू सांगता नाही सरळ मार्गी मी जरूर सगळ्यांना मदत करीन जो संख्ये कमी असेल त्याला भीती वाटत असेल की बाबा कसं जगायचं मला काय आधार आहे तुम्हाला सरकारचा आधार आहे तुम्हाला आमचा आधार आहे आम्ही इथं काही विठ्ठी दांडू गोट्या पतंग उडवायला आलेलो नाही आम्ही इथं काम करता आलो मला काम करायला आवडत मी सकाळी फार म्हणजे मी हेलिकॉप्टर नेणार पण मी सतीशला आणि विक्रमला सांगितलं की आपण सकाळी सहा लाडेसातला हो। बरोबर राजेश्वर दोन दिवसाची महत्वाची मीटिंग धनंजयची दिल्लीमध्ये बातम्या काही चालल्या ह्याच्याकरता गेले त्याच्याकरता मुख्यमंत्र्यांना मला एकनाथरावना विचारून वेगवेगळ्या महत्वाच्या अन्न नागरी पुरवठ्याच्या मिटिंग तिथं असल्या तर त्या मंत्र्याला जावं लागतं फायनान्सच्या मिटिंग असल्या तर मला जावं लागतं होमच्या मिटिंग असल्या तर गृहमंत्र्यांना जावं लागतं नगरविकासच्या मिटिंग असल्या तर एकनाथरावना जावं लागतं पशुसंवर्धन आणि एन्व्हायरमेंट त्याच्या मीटिंग मिटिंग असतं ताईंना जावं लागतं खरं तो निरोप धनंजयला मिळाला नाही वास्तविक आज पण त्याच्या तिथं महत्वाच्या मिटिंग होत्या कारण तेही महत्वाचं आहे कारण दिल्लीतनं पैसा जास्तीत जास्त आपल्या राज्याला कसा मिळेल अरेगाचा असेल इथं विहिरी विहिरी पण अशा काही महाराष्ट्रातल्या तक्रारी आहेत की दादा विहिरी नसतानाच पैसे उचलले जातात इथल्या नाही बाहेरच्या तक्रारी आहेत तशा इथं होऊ नये जर कोणाची काही कल्पना असेल तर हे किंवा चुरीसवीर दाखवायचे पैसे उचलायचे असं दुसरीकडे होतं इथं नाही पण असं काही इन्शुरन्स आपला पीक विमा एक रुपयात पीक विमा आहे जमीन कुठली दाखवली जाते आमची गायरानाची जमीन कुठली जाते देवस्थानची जमीन सरकारची आणि त्याच्यावर पीक दुसऱ्याच पैसे तिसऱ्याच्याच अकाउंटला जातात अशा तक्रारी महाराष्ट्रातल्या तुमच्याकडे नाही महाराष्ट्रात त्याच्यामुळे आपण तपासणार आहे इथं असल्या तर इथंही तपासल्या जातील कारण जेवढी आपण शिस्त लावू तेवढा तुमचा फायदा होणार आहे तुम्ही चुकीचे पायडे बंद केले उद्योगपती गुंतवणूक करणार आहे तुमच्याकडं काही साईट विंडमिलच्या चालल्या तुमच्याकडे काही साईट सोलर पॅनल बसवण्याच्या चांगल्या तुमच्याकड काही मुंबई रेल्वे पण सुरू करता येते कसा राहील कारण दळणवळणाचा आता मी येताना ज्या रोज मी आलो तो रोज धुळ्यावरून सोलापूर त्याला जाणारा रस्ता जवळपास तुमच्या भागात झालेला आहे आता येताना बघितलं गावामध्ये डिवायडर काही अर्धवट सोडले गेलेले मे कॉन्क्रीटच्या रस्त्याला साईड रेटर काढलेली नाहीये काही काही ठिकाणी आता एक जेसीबी लावला तरी इथल्या येण्या बाबळीत घाण काढता येईल तुम्ही इलेक्शनला उभं राहिलं तर किती खर्च करता ते तुम्हाला माहिती परंतु आपलं बीड शहर आहे आपलं परळी आपलं गेवराई आपलं आष्टी पाठोदा शिरूर आहे आपलं माझं गाव आहे आपलं बनवणी आहे आपलेपणाची भावना का तुमच्या मनामध्ये येत नाही आणि त्याच्यातनं विचाराव ना व परळीच्या जास्त चांगलं काम होत आहे का बीड शहराचं होतंय का गेवराईचं होतंय का अष्टीपाटूजा का माजगावचं होतंय का केचं होतंय आंबेजोगाईचं होत आहे अशा चांगल्या प्रकारच्या स्पर्धा आहे कुठं कामाची क्वालिटी चांगली आहे कुठं काय आणि बरेच जण का आता काय व्हायला लागलंय आता सत्ता आली आमच्याकडे पाच करता लोकांना कळलेलं कर अवशे नऊशे गौशे आता मला येऊन फार भेटायला लागले लोकसभेला तिसरीकडं होते विधानसभेला चौथीकडं होते मी तुमचा कुठे गेला होता नाही युतीचा आहे मग युतीच्या वेळेस उमेदवाराला विरोध काय केला हे असं चालणार नाही काही दिवस तुमचं वागणं बोलणं असल्याचं मी बघितलं खरच दुरुस्त होत आहेत का कारण सरडा कसा का रंग बदलतोय जी काही एक जमात असते सगळीकडे असते माझ्याकडे कोण आहे उगवत्या सूर्याला नमस्कार करायचा आज कुठे उगवलं इकडं नमस्कार तसल चालणार नाही मी स्पष्टपणे सांगतो परत राजेश्वर मी तुझ्या ते सांगतो लोकप्रतिनिधीच्या एकत सांगतोय उद्याच्याला परत कुणी आलं नाही दादा एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस एवढ्या पांघरून आला पांघरुण फाटून केले माझं एवढ्या वेळेस या पदरच राहायला ना नाही आहोत असलं अजिबात चालणार नाही तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना पण खाली सांगा नको बाबा आता उगीच आपलं सुतासारखं सारखं सरळ वागूया चांगलं वागा मी तुमच्या माग पूर्ण ताकद उभी करेल तुम्हाला कुणाला वाऱ्यावर सोडणार नाही वागला तर तुम्हाला कारवाई केली जाईल जे काही शासनाचे नियम आहेत त्या पद्धतीने कलम लावली जातील सातत्य ते राहिलं तर मकोका पण लावला जाईल कारण तीन चार केसेस एखाद्यावर लागल्या एक गंभीर स्वरूपाच्या तर ते, ते होतं बाहेरचे गुंतवणूक कार्याला विंडमिलवाले येत आहेत त्यांना जर कुणी खंडणी मागितली इथं नाही तिथं नाही हे कुठं सरकारच्या रस्त्यात रस्ते अडवलेले पण चालणार नाही आणि ह्या सगळ्याच गोष्टी चालणार नाही हे मी मुद्दा सुरुवातीला सांगतो मला तर वेळ झालेला आहे पक्ष नोंदणीच्या हा सोयाबीन कापूस सोयाबीन खरेदीच्या बद्दलच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी कालच्या कॅबिनेटलाच जयकुमारांना रावणला दिलेल्या आहेत बाबासाहेब पाटलांनी हा मुद्दा उपस्थित केलेला होता आज पण निवेदनाच्या द्वारे आलेला आहे मी पण आता तिथून ज्यावेळेस पुण्या मुंबईला जाईल त्यावेळेस पण पुन्हा आता दिल्लीला मुख्यमंत्री आहेत त्यांच्याही कानावर घालतो की बाबा तिथं पण सांगावं लागेल कापूस मोठ्या प्रमाणावर माझ्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये पडलेला आहे त्याच्याही संदर्भात कापसाची केंद्र खरेदीची चालू करण्याच्या करता त्या बाबतीमध्ये प्रयत्न केला जाईल मदत केली जाईल आणि इतर जे काही सोयाबीनच्या खरेदीला काल कॅबिनेटला सांगितलं ना, ना, ना वाढ दिलेली आहे ऑर्डर त्या संदर्भातले ऑर्डर राहिलेली असेल तर मी आता जयकुमार ची बोली आणि दोघांनाही सांगितलं जाईल ग्रामपंचायतीचे सदस्य निवडून आलेले आहेत परंतु त्यांना खरं मुदत दिलेली होती व्हॅलिडीटी सर्टिफिकेट करता आता त्यांना अपात्र ठरवलं जातं ते मी कलेक्टरची बोली कलेक्टरला जर अधिकार असेल तर तेवढ्या अधिकाराचा वापर मी त्यांना करायला लावी पण ते होऊ शकत नसेल तर मात्र मला सांगता येत नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दोन दिवसाचं शिबिर आपल्या शिर्डीला झालेलं होतं त्याच्यामध्ये पक्ष नोंदणीचा कार्यक्रम